नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेचा काही जबरदस्त असा प्रोमो इकडे रिलीज झाला आहे. आता इकडे मंजिरीचं जे काय सगळं सत्य राहतं ते सगळं सत्य तर उघड येतच. आता इकडे महागौरी आजी डायरेक्टच मंजिरीला कैद करून घेऊन जाते आणि अंबिका डायरेक्टच मंजिरीच्या विरोधात फार मोठा असा निर्णय घेते आणि तिला खूप मोठी अशी शिक्षा देते. तर ती कोणती शिक्षा राहते, नेमकं काय होतं, सगळं सगळं आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओच्या शेवटी फारच मोठा असा ट्विस्ट येतो, बघायला अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे रात्रीची वेळ राहते. आता इकडे महागौरी आजी डायरेक्टच ना मंजिरी पुढे प्रकट होते. महागौरी आजी म्हणते मंजिरीला, हे दुष्ट वाईट शक्ती, मी तुला आता अजिबात सोडणार नाही. तू तू माझ्या वेदाचा जीव घ्यायचा प्रयत्न केला, तू माझ्या मीराचा जीव घ्यायचा प्रयत्न केला, तू माझ्या भक्तांना मारायचा प्रयत्न केला ना, मी आता तुला अजिबात सोडणार नाही. असं म्हणून प्रेक्षकांना आता इकडे महागौरी आजी डायरेक्टच त्या मंजुरीला कैद करून टाकते. मंजिरी बोलते, हे सोड मला, ये म्हातारे सोड मला, हे सगळं काय करत आहे बरं तू. तेव्हा महागौरी आजी बोलते, नाही मी चोवीस तासाच्या आत जर का तुझा असली चेहरा सगळ्या घरच्यांसमोर आणला, मीरासमोर आणला ना, तर मी माझं नाव लावणार नाही. असं म्हणून महागौरी आजी तिथून प्रेक्षकांना गायब होऊन जाते. आता इकडे मंजुरी प्रचंड अशी घाबरलेली राहते. मंजुरी बोलते, हे सगळं काय होत आहे बरं माझ्याबरोबर, हे सगळं काय चाललं आहे बरं, आता ही म्हातारी माझ्याबरोबर पुढे काय करेल. ती मंजुरी एकदम अशी घाबरलेली असते. आता मात्र इकडे महागौरी आजी डायरेक्टच ना अंबिका पुढे जाऊन उभी राहते. महागौरी आजी म्हणते अंबिकाला, अंबिका मला तुला फार महत्वाचं असं सांगायचं आहे बरं. तेव्हा अंबिका पण बोलते, काय झालं बरं आजी. तेव्हा महागौरी आजी पण बोलते, ते दुष्ट वाईट शक्ती, ज्या वाईट शक्तीने वेदाचा जीव घ्यायचा प्रयत्न केला ना, त्या वाईट शक्तीला मी आता अजिबात सोडणार नाही. अवघ्या चोवीस तासाच्या आत त्या वाईट शक्तीचा असली चेहरा तुझ्या समोर उघडील. आता प्रेक्षकांनो इकडे अंबिकाला फार मोठा असा धक्का लागतो. अंबिका बोलते, हे सगळं कसं काय होईल बरं, तुझ्यामध्ये काहीतरी देवी शक्ती आहे का? आता इकडे अंबिकाला प्रचंड असा डाऊट आलेला राहतो महागौरी आजीवरती. इकडे अंबिका म्हणते, ही व्यक्ती ना साधारण असू शकत नाही, या व्यक्तीमध्ये काहीतरी वेगळं आहे बरं. परत महागौरी आजी पण बोलते, मी कोण आहे काय ते तुला तर कळलंच, पण चोवीस तासाच्या आत ना ती वाईट शक्ती डायरेक्ट तुझ्या समोर येऊन उभी राहील. आता इकडे अंबिकाला थोडंसं बरं वाटतं. आता प्रेक्षकांनो तिकडे ही मंजुरी कशी मशी सुटून घरी आलेली राहते. मंजुरी घरी येऊन बघते तर काय परत तिथे ती महागौरी राहते. मंजुरी बोलते, ही म्हातारी परत तिथे आलीच कसं काय बरं, म्हणजे आता ही मला घेऊन तर जाणार ना परत. आता इकडे मंजुरीला प्रचंड टेन्शन असं आलेलं राहतं प्रेक्षकांनो. आता इकडे डायरेक्टच महागौरी आजी पण बोलते, ए मंजुरी दोन मिनिटं इकडे देवघरात ये बरं. आता मंजुरी पण देवघरामध्ये येते. मंजुरी बोलते, हिच्या डोक्यामध्ये काय चाललंय बरं. तेवढ्यात महागौरी आजी पण बोलते, हे घे हा कुंकू ना, हा कुंकू तू मला लाव बरं. आता प्रेक्षकांनो मंजुरीला प्रचंड असं टेन्शन आलेलं राहतं. म्हणजे हिला मी कुंकू लावायला गेले आणि माझा हात पुरासा काळा पडून गेला तर हा देवाचा प्रसाद आहे, हा महागौरी आजीचा कुंकू आहे, हा मी कसं काय लावू बरं तिला. आता इकडे मंजुरीला प्रचंड असं टेन्शन आलेलं राहतं. तर आता महागौरी आजी पण बोलते, हे मंजिरी आता मी तुला तर सोडणारच नाही, असली चेहरा मी अंबिका समोर आणणारच, आता बघूस तू. असं म्हणून प्रेक्षकांनो आता इकडे ही मंजुरी डायरेक्टच ना महागौरी आजीला कुंकू लावते आणि मंजुरीचा हात पुरा असा काळा पडून जातो, तिचा अंग पुरं काळा पडतं, त्या प्रचंड असा त्रास होऊ लागत असतो. तर मंजिरी बोलते, वाचवा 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 मार्जरी मला वाचव, मार्जरी मला वाचव.
तेव्हा मार्जरी पण बोलतो, तुला काय अक्कल आहे का नाही, म्हणजे हे सगळं काय करते बरं तू, हे सगळं तुझं काय चाललेलं आहे बरं, आता मी तुला अजिबात वाचवू शकणार नाही. आता इकडे अंबिकाला तर चारशे चाळीस वरचा फार मोठासा झटका लागतो. अंबिका बोलते, हे सगळं काय चाललं आहे बरं, यांचं अंग असं अचानकच काळं का पडलं बरं, यांनी कुंकूला हात लावला आणि हे सगळं काय झालं बरं. आता मंजिरी फार घाबरून गेलेली राहते. मंजिरी बोलते, काही नाही, मला थोडासा त्रास होते म्हणून मला असं झालं असेल, मी इथून जाते. तेव्हा महागौरी आजी बोलते, कुठे जाते, थांब बरं तू दोन मिनिटं इथे. आता महागौरी आजी डायरेक्टच त्या मंजिरीच्या साडकनी कानाखाली वाजवते आणि तिला डायरेक्टच कैद करून तिथून घेऊन जाते. आता डायरेक्टच महागौरी आजी ना अंबिकाला म्हणते, ह्या शक्तीने वेदाला ना मारायचा प्रयत्न केला होता. आता प्रेक्षकांनो इकडे अंबिकाला जे काय सगळं सत्य राहतं ते सगळं सत्य तर कळालेलंच राहतं. आता इकडे शिवनाथ डायरेक्टच आहे ना प्रेक्षकांनो महागौरी आजी पुढे जातो. आता दरवेळेस महागौरी आजी शिवनाथ पुढे यायची, पण आता यावेळेस शिवनाथ डायरेक्ट महागौरी आजी पुढे जातो आणि म्हणतो, आजी माझ्याशी फार महत्त्वाचं बोलायचं आहे. आजी बोलते, मला पण तुला फार महत्त्वाचं असं सांगायचं आहे. थोडा शिवनाथ पण बोलतो, एक दृष्ट शक्ती, एक दृष्ट शक्ती माझ्याकडनं आजी पंचवीस वर्षाआधी एक विद्या शिकून गेली होती. थोडा महागौरी आजी पण बोलते, त्या दुष्ट शक्तीला तर मी कैद करून टाकलेलं आहे. ती दुष्ट शक्ती दुसरं तिसरं कोण देखील नसून ती म्हणजे मंजिरी होती आणि त्याच मंजिरीने तुझ्या नातीचा म्हणजेच काय वेदाचा जीव घ्यायचा प्रयत्न केला होता. आता इकडे शिवनाथला प्रचंड असा मोठा धक्का लागतो. शिवनाथ बोलतो, मला याची चाहूल लागली होती, काहीतरी एक वाईट होणार आहे, ती दुष्ट शक्ती काहीतरी एक वाईट करणार आहे, याच्याकरताच मी तुझ्याकडनं मार्गदर्शन घेण्याकरता इकडे आलो होतो. तर आता महागौरी आजी पण बोलते, त्या दुष्ट शक्तीला मी आता कैद करून टाकलेलं आहे, शिवनाथ तू अजिबातच काळजी करू नको. आता इकडे शिवनाथला मनातनं प्रचंड असं बरं वाटत राहतं. शिवनाथ बोलतो, ती दुष्ट शक्ती तुला कुठे सापडली बरं आजी, आणि जेव्हा जेव्हा मला गरज पडेल तेव्हा तेव्हा तू मला माझ्या मदतीला कसं काय येते बरं. तर आता महागौरी आजी पण बोलते, मी एक साधारण मनुष्य आहे, मला जेव्हा जेव्हा कळेल ना पण अडचणी बे आहे, पण मला आतून असं काहीतरी जाणवतं आणि मग मी मदतीला येऊन जाते. आता प्रेक्षकांना शिवनाथला पण कळलेलं राहतं, ती दुसरी तिसरी कोण देखील एक नसून ती महागौरी आजीच आहे. आता शिवनाथ पण महागौरी आजीचे पाया पडतो आणि तिथून निघून जातो. आता मात्र इकडे ती मीरा पण घरी आलेली राहते. इतक्या दिवसानंतर मीरा घरी येते. मीरा बघते तर काय तिथे मंजिरी कोण देखील एक नसतं. अंबिका पण अशी फार रडू लागत असते. अंबिका पण फार अशी काळजीमध्ये पडलेली असते. तर आता मीरा पण बोलते अंबिकाला, काय झालं बरं? तर आता अंबिका पण बोलते, ती नीच ती नीच मंजिरी मीरा, त्या नीच मंजिरीने आपल्या वेदाचा जीव घ्यायचा प्रयत्न केला होता. त्या मंजिरीने आपल्या वेदाला जीवे मारून टाकायचा प्रयत्न केला होता. आता इकडे मीराला प्रचंड असा धक्का लागतो. मीरा बोलते, नेमकं काय झालं मला काही देखील कळत नाही, तुम्हाला सविस्तरपणे सांग बरं. आता इकडे तेवढं अंबिका पण ते जे काय सगळं घडलेलं राहतं ते सगळं सविस्तरपणे सांगते. आता इकडे मीराला खूप मोठासा धक्का लागतो. त्यात मीरा पण बोलते, आता मी बाकीच्या सगळ्या घरच्यांना काय सांगू बरं, बाकीच्या सगळ्या घरचे विचारणार नाही का ती मंजिरी मॅडम कुठे गेली बरं, त्यांना सगळ्यांना काय सांगायचं बरं. तेव्हा अंबिका पण बोलते, जे घडलं ना आपण मीरा ते सगळं घरच्यांना खरं खरं सांगून टाकू. पण तर आता मीरा बोलते, आपण असं सगळं घरच्यांना खरं सांगू शकत नाही, जर का मी हे सगळं घरच्यांना खरं सांगितलं ना माझ्या बोलण्यावरती कोण देखील काही देखील एक विश्वास ठेवणार नाही. मी पहिले मी पहिले तुझं सगळ्या घरच्यांना सांगून दिलं होतं, तू मला दिसते, तू माझ्याशी बोलते, पण कोण देखील माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवला नव्हता आणि मला मेंटल हॉस्पिटलमध्ये पाठवून दिलं होतं. मी हे सगळं सत्य आता घरच्यांना अजिबातच सांगू शकत नाही. आता प्रेक्षकांनो इकडे ही माया ना डायरेक्टच मीरा पुढे येते. माया म्हणते मीराला, मीरा तू केव्हा आली बरं? तेव्हा ती मीरा पण बोलते, काही नाही, मी आता थोडा वेळ झालाच आली, तुला काय करायचंय बरं, मी केव्हा आली? तेव्हा ती माया पण बोलते, मी आता तुला अजिबात सोडणार नाही, मी तुझा जीव घेऊन टाकेल, मी तुझ्याबरोबर काय करते ते बघच.
असं म्हणून प्रेक्षकांनो आता इकडे मीरा ना डायरेक्ट त्या मायाचा हात पिळते. मीरा डायरेक्ट मायाचा हात पिळून म्हणते, हे नीच हे नालायक माया, आता मी तुला अजिबात सोडणार नाही. तुला काय वाटलं बरं, तू किती पण कट करताना तू किती पण प्लॅनिंग करशील आणि मी तुला सोडून देईल असं अजिबात होणार नाही. आता मी तुझ्याबरोबर काय करतोय ते बघूच. असं म्हणून प्रेक्षकांनो आता इकडे मीरा पण डायरेक्ट त्या मायाला मिरचीची धुनी देणार राहते. तिला पूर्ण अशी मिरचीची धुनी देऊन त्या पूर्ण असा त्रास होणार राहतो. माया तर एकदम अशी घाबरून गेलेली राहते. मग अंबिका पण बोलते, तो अजिबात तिला सोडू नको, ही खूप नीच, ही खूप नालायक आहे, ही पण या सगळ्या कटकारस्थानामध्ये सामील असेल, मला शंभर टक्के माहिती आहे. ती मंजिरी एकटी असूच शकत नाही, त्या मंजिरी बरोबर सगळ्या कटकारस्थाना सगळ्या प्लॅनिंगमध्ये ही पण सामील असू शकते, तिला अजिबात सोडू नको मीरा. असं म्हणून प्रेक्षकांनो आता इकडे ती मीरा आहे ना त्या मायाला फार मोठी अशी शिक्षा देणार राहते. ती माया तर एकदम अशी घाबरून गेलेली राहते. तेव्हा दादासाहेब पण येतात. दादासाहेब म्हणतात, मी अख्खं घर शोधलं, मला कुठे देखील एक ती मंजिरी सापडली नाही, मंजिरी कुठे गेली आहे बरं, मी अख्खं घर शोधून काढलं, मला कुठे देखील एक सापडत नाही आहे बरं, मीरा तू केव्हा आली बरं? तेव्हा मीरा पण बोलते, मी आत्ताच आली बरं, मंजिरी मॅडम तुम्हाला कुठे देखील एक सापडत नाही का, ते थोड्याशा बाहेर गेले आहे बरं. आता प्रेक्षकांनो तेव्हा तिथे अथर्व पण येतो. अथर्व बोलतो, मीरा बरं झालं बरं तू आली, मी किती दिवसापासून तुझी वाट बघत होतो बरं, तू बिलकुल घरात नव्हती, मला तुझ्या बगैर अजिबात काही देखील एक करमत नव्हतं, मला तुझी किती आठवण येत होती बरं. तेव्हा मीरा पण बोलते, तुम्हाला माझी काही देखील एक आठवण येत नाही, मी घरात असताना तर तुम्ही माझ्याबरोबर कसं बोलतात बरं, तुम्हाला माझी काही देखील एक आठवण येत नाही, तुम्ही हे सगळं खोटं बोलत आहे बरं. तेव्हा अथर्व पण बोलतो, अगं मीरा मी तुझ्याबरोबर कशाला खोटं बोलू बरं, मला तुझी प्रचंड अशी आठवण येत राहते, मला तुझी फार आठवण येते, उलट बरं झालं तू आली बरं, त्या आनंदाने तुला कुठे घेऊन गेली होती बरं, मी वैद्याकडनं पण काढायचा फार प्रयत्न केला, तू कुठे गेली कुठे गेली, पण ती वैद्या मला म्हणत होती तू कोणत्या तरी तुझ्या मैत्रिणीकडे गेली होती बरं, इतक्या दिवस कोण घराच्या बाहेर राहतं का, मला तुझी किती आठवण येत होती बरं. आता प्रेक्षकांना इकडे मीराला पण आहे ना मनात थोडासा आनंद वाटत राहतो. काहीसं प्रेक्षकांना मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. अशाच मालिकेच्या डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.